नभीच्या भास्करा रे तेज तुझे अपार, पददलितांच्या जीवनामधला नष्ट केला अंधार. विश्वहिताचा मंत्र ज्या बुद्धाने दिधला, त्या बुद्धाचा धम्म अभिमान गतिमान केला.
बरोबर वाडा रे, जेवढं लागते लागते वाडा. हात आडवा केल्याबरोबर हटून जा, हातावर नको टाक जा, जबरदस्ती करू नका. लागतं लागतंच वाडा, पात्रावर तसंच ठेवून देतेत मग जबरदस्ती केली तर. जबरदस्ती करायची नाही.
इकडे पात्रवाडा नाही आणले.
हो हो आणते आणते. इकडे आणा रे, इकडे आणा पात्र आणा इकडे, इकडे वाडा, इकडे पंगत बसली, इकडे रे, इकडे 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 आणा पत्रवाडे.
इकडे तर फुलं आहे व गंगा, माणसंच बसले सगळे इकडे. पहिले माणसं बसले वाटते. हो पहिले माणसं बसले. ते पाय तिकडे, तिकडे पाय, ते पाय मुन्नी, मुन्नी बसली वाटते जेवाले. आ माय बाई मुन्नी,
आल्या का या टोमनं माराले मला इथं.
बापा ओ मुन्नी ओळखत नाही का हो आम्हाला? गावातल्याच हो ना आम्ही, आत्ता तर बोललो आपण, रॅली निघून निघली तिथून तवा.
काय होय जाना तिकडे मॅड काऊन करताय ते? जेवायला बसलो ना आम्ही.
बापा मुन्नी काम करायला नाही जेवाले पुढंच?
हो तर मग जेवायला आली म्हणजे मग काऊन येऊ नाही शकत मी जेवायला? काऊन तुम्ही बसा, तुम्ही जेवा ना, जेवले असान तुम्ही. तुम्ही कायची वाट पाहता, कोणाची वाट पाहता? तुम्ही जेवा, मला कायले टोकता?
नाही म्हटलं मीटिंगले नाही, तिथं जयंतीला हाजीर नाही, रॅलीत नाही, आणि जेवाले पुढंच. लेकराईनं मस्त डान्स केला तिथं नाही, आणि जेवाले पुढंच. हा सराईच्या पहिले पहिले माणसाच्या पंक्ता बसल्या नाही इकडे तुम्ही बसून गेला का? हा कसा काकू? नाही वा बाई तसं नाही, मी म्हणलं आता उशीर होईन, जेवून भूक लागली होती मला, थांबली होती आम्ही, स्वयंपाकच नाही केला, तर म्हणलं जेवून घ्यावा म्हटलं. नाही जेव्हा तुम्ही जेव्हा कौसा काकू, आम्ही मुन्नीले म्हणून राहिलो.
मला काय म्हणता वा? मनाई आहे का जेवाची? मना करत असन तर उठून जातो बापा, नाही म्हणत असान तर जातो उठून घरी.
नाही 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 जेव जेव उठून कायले जातं, तुला मना नाही आहे, पण म्हणलं कामाले नाही कायच्यात नाही न जेवालेच कशी, म्हणून म्हणून राहिलो आम्ही. जेव्हा पाहता आरामानं जेव. तुला तरी आम्ही रॅलीत चालू चालू म्हणत येतो करून आलेच नाही.
अहो घरी काम होतं वा, म्हणून नाही आली मी.
बरं बापा जेव. गौरी मी का म्हणतो पाय, आता आपण काल एवढी खीर बनवली तर साखर संपली असं आता नाही? साखर असं नाही चहाले? आ, हो आई साखर नाही आहे, मी सांगणारच होती तुम्हाला काही साखर संपली म्हणून. कधी सांगणार होती तू? पुरी खाड पडली असती तेव्हा, जेव्हा बिलकुल राहिलीच नसती तेव्हा सांगितलं असतं का तू? नाही आई आता सांगणारच होती मी, आता तर चहा झाला तर मला समजलं का साखर नाही म्हणून मी ढूंढली बी ह्या त्या डब्यामध्ये तर बिलकुलच साखर नाही आहे, तर मी आता सांगणारच होती तुम्हाला, तर तुम्हीच म्हटलं. बरं साखर न अजून काही अजून काही सरलं असेल तर ते सांगून दे, संग मंग घेऊन येतो संग संग. नाही अजून तर काही नाही सरलाय साखर आणि हो हळद, हळद हळदीचं पाकिट आणजा एक, आणि हळद आणि हो मीठ मीठ आणजा अजून, मिठाचा पाकिट. बरं अजून काही? नाही अजून तर सगळंच आहे ना मग. हा सगळंच आहे, पाहिलं मी आज चेक केलं मी, सारंच आहे मग आता. अजून एक वेळा पाहून घे काय काय आणायचं आहे ते, एक वेळा सांगून दे, पाहून घे अजून एक वेळा लागन तर. पाहिलं आई मी पाहिलं, आता नाही लागत काही. हाय हाय सगळं आहे आता. आणि लागलंच तर आहेच ना मग, जवळच आहे दुकान. आता मग काय वेळेवर जायचं काय दुकानामध्ये? हं? वेळेवर जाशील काय? अर्ध्या रात्री काम पडलं कोणत्या वस्तूचं तर काही अर्जंट पडलं तर का वेळेवर दुकानात धावशील काय? आणून ठेवलं बरं नाही काय? हो आहे ते आहे, पण आहे ना सगळंच आहे आता. ठीक आहे मग मी साखर घेऊन येतो. आणि काय म्हटलं, हळद ना मीठ, अजून काही शेंगदाणे की? नाही नाही काही शेंगदाणे बी आहे ना, हाय हाय सगळंच आहे आई, सगळंच आहे, काही नको आणा, फक्त हे तीन चीजा घेऊन या. बरं चाल मग मी घेतो थैला आणि घेऊन येतो, बेबीबाईच्या दुकानातून घेऊन येतो. हो घेऊन या आपल्या गावातल्या दुकानातून. बेबीबाई मले तुम्ही एक हळदीचं पाकिट दे जा, एक मिठाचं पाकिट दे जा आणि दोन किलो साखर दे जा.
दोनच किलो घेऊन जाय ना, पाच किलो एक खट्टे.
नाही नाही बेबीबाई आता सध्याची दोनच किलो द्या ना, पाच किलो नेन ना पुढच्या महिन्याला नेन पाच किलो, दोन किलो संपली म्हणजे आता सध्याची दोनच किलो द्या.
काऊन भेद्रू, कोणते पाहुणे येत आहे काय? पाहुणे येऊन राहिले का कोणते?
नाही नाही पाहुणे घेऊन ये नाही येऊन राहिले बेबीबाई, पाहुणे घेऊन ये काही नाही, आपल्या घरच्यासाठी, घरच्या चहासाठी. तर काल खीर गीर बनवली तर पुरी साखर संपून गेली, चहाले हाय नाही म्हणून पाहुणे घेऊन ये आता, आताच नाही येत बा पाहुणे.
नाही म्हटलं त्या भाऊगी येते काय बा, म्हणून अर्जंट साखर पाहिजे.
नाही नाही मा भाऊ आताच तर येऊन गेला ना, माई बी येऊन गेली, बाबा आले होते माय, आताच नाही येत ते. आणि बेबी बाई कल्पनाचं काय काय म्हणते, दवाखान्यात गेलो होतं तिने चेकअपले, झाले असेल ना तर तीन चार महिने नाही?
हो चार महिने झाले, आता पाचवा महिना लागूनच ना.
हो पाचवा महिना लागन तर आता नेईन मी पाचव्या महिन्याला तिले मग मा घरी. नाही
हो त्या घरी कायले?
बापा आता तिचे माय बाप नाही आहे तर मीच बनन ना, मी मामी होतो तिची माय बनन ना मी, तर आता पाचव्या महिन्याले नेवा नाही लागन का तिले?
पाचव्या महिन्याले सातव्या महिन्याले नेत असते बा.
पाचवाही करते ना सातवाही करते, पहिलं पहिलं सगळेच महिने करा लागते. आ, पाचव्या महिन्याले चोरोटी भरा लागते, चार महिने झाले का चोरोटी भरतेत ना. आपली कमलानं भरली होती ना तिच्या पोरीची, तेव्हा माहीत आहे बा मले, म्या नाही भरली होती गौरीची, म्या गौरीची फक्त एकदम सातवा महिनाच केला होता, तर कमलानं केला होता बा तिच्या पोरीचा चोरओटी भरली होती. तर म्हणलं कल्पनाची करून घ्यावा, घेऊन जाईन मी, मस्त मोठा कार्यक्रम करून घेईन चोरोटी भराचा, आणि मग सातवा महिन्याला घेऊन जाईन.
तोया मतानं बा शांता भेद्रो घेऊन जाजो तो भरून घेजो गोटी.
हो दिसली नाही बा लय दिवसाची कल्पना, तब्येत गी बरोबर आहे ना?
हो चांगली आहे ना तब्येत गिब्येत चांगली आहे, चांगले कामं करते, चांगलं चेकअप आता तिसऱ्या तिसऱ्या महिन्याचा चेकअप राहिला तो करून घेईन म्हणलं.
चौथा महिना भरत आला म्हणता आणि तिसऱ्याच महिन्याचा चेकअप राहिला म्हणता.
हो तिसऱ्या महिन्याचं सांगितलं होतं चेकअप, ते राहिलं, करून घ्या लागन आता.
ते वेळेवर करून घेत जा बेबी बाई, चेकअप घे काय सांगते ते.
हो आता पैन उद्या गिद्या घेऊन जाईन तिले.
हो द्या मग ते साखर द्या दोन किलो ना, मीठ ना हळदीचं पाकिट द्या.
हो देतो.
बापा काय झालं व तुले मुन्नी, काय झालं तुले बापा, बोलून नाही राहिली आमच्या संग? हम्म कालही कार्यक्रमात नाही आली, जेवायला एकटी बसली ढुमण्यावानी. काय केलं बापा आम्ही, आमच्या संग बोलून नाही राहिली?
मी कायले बोलू बापा तुमच्या संग? हा तुम्ही मोठ्या लोकीना, हा मोठ्या मोठ्या कास्तकारी ना, मी काय, मी गरीबीन, हा चोट्टी चुगलकर चुगलेल, हा मी कायले बोलू तुमच्या संग? तुम्ही तर मा खुशीमध्ये सामील होत नाही.
काय बोललो बापा आम्ही तुले? हा कोण काय बोललो तुले? हो कोण बोललो हो तुले? कायचा राग आला बापा तुले? हवं मुन्नी, मी तर चांगली बापा तुले आणि त्या पोरीले ब्युटी पार्लर मध्ये घेऊन गेली होती आणि तरी मला ढोंगण दाखवून राहिली तू.
हो म्या म्हणलं चाल म्हणून आली तू मा संग, आणि एकही वेळा मा पोरीले पावाले आल्या तुम्ही सगळ्या जणी? हं? जेव्हा माय पोरगी काळी बेरी दिसत होती तेव्हा नावं बोटं ठेवत होत्या तुम्ही.
आम्ही कधी नावं बोटं ठेवली व? मी आता कधीच नाही म्हणलं बापा का तू पोरगी काळी आहे काहून? हा कधीच नाही म्हणलं मी. मी आई नाही म्हणलं बापा. हा सगळे आपापल्या नशिबानं येते जन्माले. मी आई नाही म्हणलं असं. आणि तुले कोण म्हणलं बापा? हा काहून फुगली तू आमच्या संगत?
झाला म्हणलं नसन तुम्ही, पण जेव्हा मग माय आम्ही ब्युटी पार्लरमध्ये घरू घरी आलो आम्ही ब्युटी पार्लरमधून आल्या पावाले का कवा मुन्नीची पोरगी कशी दिसते आता आल्या कोणी एक जण तरी पावाले मा घरी? माई पोरगी हॉस्टेलवर बी गेली तर तिच्या संग बोलायला नाही आल्या तुम्ही, आणि म्हणता मा संग बोला. आता नाही बोलत मी तुमच्या संग, तर माई घर बरं आणि मी बरी.
आता काय पाहाले आता साजरीच आहे ना तुझी पोरगी, आता जराशी गोळी झाली असेल तर त्याच्यात काय पाय ना मोठं. आता तू सून घेईन येईन सुनीले येईन बापा पावाले.
सुनीले मा सुनीले पावाले हट नको ये जा.
काहून व मुन्नी अशी बोलतो?
कसे बोलू तो व विमलाताई?
हा म्हणूनच तू कार्यक्रमात नाही आली का काल?
कायले येऊ मी तुमच्यात? तुम्ही मा खुशीतच सामील होत नाही तर मी तुमच्यात कायले येऊ? म्या घरीच केलं होतं मस्त एकटीनं.
अरे वा अडाणी मुन्नी, हा असा गैरसमज करून घेत, जराशी समजदारी नाही दाखवत, उलिशा उलिशाना राग येते तुले. त्या पोरीलेच नाही पाहायला आले ह्या तर राग येऊन गेला का तुले? मी तर त्या संग आली तरी माझ्या संग बोलून नाही राहिली तू.
हा तर तूही तशीच आहे कमला, तू बी धुतल्या पाण्याची नाही आहे, तू बी त्याच तांदळातली आहे दाना.
जाय नको बोलू, जाय, काही गरज नाही. हवा मी एवढ्या जणी, जाय नको बोलू. आणि काही गरज पडली म्हणजे येतोय नको आमच्यापाशी. हो आता बोलून नाही राहिली तू, पाहायला नाही आलो म्हणून गरज पडली म्हणजे येतोय नको आमच्यापाशी. हो तसंच कमला म्हणते तसं.
नाही येत, ढेर लोक आहे, मला गरज पडली तर मानोरा आहे, नाही येत मी.
काहून काय झालं येले तन तन गेली, झरकन गेली मापासून, बोलली नाही पाहिलंही नाही मग इकडे. तिची पोरगी नाही का त्या दिवशी आपण त्या वावरात निंदायला गेलो आणि कमला संग ते ना तिची पोरगी पार्लर मध्ये गेल्या होत्या आणि मग त्या संध्याकाळी आपण तिच्या पोरीला पाहायला नाही गेलो ना.
म्हणून होय तिला राग आला. असं म्हणून होय का काल कार्यक्रमात नाही आली ते, साजरी बोलूनही नाही राहिली आपल्या संग, त्याच्यासाठी एवढा गुस्सा. हो आपण म्हणत नाही होतो का शांताबाई, घेऊन जा त्या पोरीले पार्लर मध्ये, आणि आम्ही आम्ही लागन तर तिकून येईन ना त्या पोरीले पाहायला येईन संध्याकाळी, असं म्हटलं होतं आपण. आणि संध्याकाळी गेलो नाही तिच्या पोरीले पाहायले तर ते तिले वाईट वाटलं. आता म्हटलं आता काय पाहायचं म्हटलं बापा, पोरी सार पोरगी सारखी पोरगी. हा तर ते ते काय नवरी बनली होती तर आपण तिले पाहायला जाऊ का, बिमार होती का चालली होती सासरी पाहायला जाऊ. हे मुन्नीले बी दिमागच नाही बापा, कमडोक्षाची आहे. अ काय करता, जाऊ दे, तू कुठे हिंडून राहिली बापा थैला घेऊन? हो काही नाही, हे साखर संपली होती काल, खीर बनवली का नाही लई मोठी, तर त्याच्यानं साखर संपली होती, तर साखर आणायला गेली होती बापा बेबीबाईच्या दुकानात. काय कशी आहे तिची सून, जराही दिसून नाही राहिली ते तर बाहेर. काय आता किती चार पाच महिने झाले असं ना? हो झाले ना, चार महिने झाले म्हणते, पाचवा लागन म्हणते आता. तर आनंद मी तिले मा घरी, आता मी जाऊ मामी, माय पोरगीच लागते ते, तर आनंद तिले मस्त चोरोटीचा कार्यक्रम करन मस्त. हो करजो, तसे तिले माय बाप नाही या बिचारीले, तूच बनजो तिची माय. हा घे गौरी, मग आणलं बा साखर आणली आणि मीठ आणलं ना, हे हळद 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 आणली, घे ठेवून दे साखरीच्या डब्यात साखर ठेवून दे. हं नाही तर ठेवशील बापा मिठाच्या डब्यात साखर, दोन्ही डब्बे खाली झाले आता बरोबर. माहित आहे तुले कोणता मिठाचा होय ना कोणता साखरीचा होय, तर ज्याच्यातला त्याच्यातच ठेवजो. हो आई माहित आहे मला, मिठाचा साखरेचा डब्बा माहित आहे, मी दोन्ही डब्बे धुवून ठेवले, साखरेच्या त्यात साखर ठेवून मिठाच्या याच्यात मिठा ठेवा. हो घे.
अरे शांते मांडपोर चहा.
काय हो गोल्याचे बाबा जिकून तिकून आले का चहा, जरासा तर दम खात जा.
ते बा आराम म्हणू भाऊ, रामलाल भाऊ ना भुरासिंग भाऊ. अरे या या भुरासिंग भाऊ या अंदर या. अरे उभे काहून आहे तिथं, या ना अंदर या ना, या रामलाल भाऊ. काय वहिनी कशी आहे तब्येत?
या या भुरासिंग भाऊ, या रामलाल भाऊ, चांगली आहे भुरासिंग भाऊ तब्येत गिब्येत चांगली आहे, मस्त आहे. या या बसा बसा, बसायला लावा ना गोल्याचे बाबा, बसायला लावा ना. या भुरासिंग भाऊ बसा, रामलाल भाऊ बसा बसा.
हो या हो या हो बसा.
कसं काय सुरू आहे भुरासिंग भाऊ तुमच्या पोरीच्या इकडलं आली गेली होती?
मस्त आहे वहिनी, मस्त आहे. मा पोरीचं चांगलं भेटलं, मस्त झालं मा पोरीचं, काही टेन्शन नाही, एकदम मस्त मजेत आहे. नेऊन दिलो तवाची आली नाही आता, परत पावली आली होती तेव्हा नेऊन दिलो, तर मग आली नाही तवाची. मजेत आहे, खुश आहे, खुश आहे माझी पोरगी, आनंदात आहे मस्त.
चला चांगलं झालं, मस्त चांगलं भेटलं ना तुमच्या पोरीसाठी मस्त.
हो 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 वहिनी मस्त भेटलं, मस्त पोरगाही मस्त आहे, सगळे घरातले सगळे मस्त आहे. मांडणं मग चहा.
चहाच नाही पोहा बनवतो मस्त.
नाही नाही वहिनी, अह काहीच नको, चहा नाही पोहा नाही काही नाही. हो हो शांता वहिनी काही नको बनवा.
थोडा थोडा भुरासिंग भाऊ, थोडा थोडा बनवतो, थोडा थोडा पोहा बनवतो, थोडा चहा बनवतो. आता हे पाहून घ्या ना रामलाल भाऊ गावातले असून येत नाही ना कधी घरी, आणि तुम्ही तर दूरचेच व्हा, कधी ना काय आले हं? तर तसंच तशीच पाठवून देऊ का मी तुम्हाला? बसा बसा शांततेनं गोष्टी करा तुम्ही, मी बनवतो चहा आणि पोहा.
हा बनवा मग वहिनी, आता तुमचं मन आहे तर बनवा.
हो आत्ता बनवतो, तुम्ही करा गोष्टी तोपर्यंत.
निघाला का रामदास भाऊ? एकही तोडा निघाला भेंडीचा का बस निघाचा आहे माय भेंड भुरासिंग भाऊ, एक बी तोडा नाही निघाला अजून, आता तर निघलो.
कोण होय आई? कोण आलं? भुरासिंग भाऊ आहे ना रामलाल भाऊ आहे. कायच्यासाठी आले आता माहित नाही बापा. आता आणलं असं तुझ्या सासऱ्यानं आले. आता पोहा आण बरं, पोहा बनवतो मी, पोहा बनवतो. ते काय भरले का तू न भरणे? आणि ते एक पाकिट फेकून तो, एक भरणी भरली हळदीची आणि ते एक पाकिट. आई ते एक एक्स्ट्रा होतं, एक पाकिट होतं, पण तरी मी तुम्हाला सांगितलं. वा वा गौरे, होतं घरी हळदीचं पाकिट, तरी तू मला दुकानातून आणायला लावली. आता दोन दोन झाले मग नाही? हो आई, ते तिकडे फसलं होतं त्या ड्रावर मध्ये, दिसलंच नाही मला. हाय म्हणून मला वाटलं संपली हळद. असू दे, खराब नाही होत काही हळद. बरं आण बरं पोहा, पोहा पोहा दे बरं, कुठं आहे तर काढून. बनवतो नाही मी पोहा, बनवू काय? बनवतो ना मी पोहा. तुम्ही करा ना गोष्टी, तुम्ही मी भात बनवतो. तिघ जण आहेत ना, एक तुम्ही चार जण, मी भात बनवतो ना पोहा. बसा तुम्ही बाहेर, करा गोष्टी, मी बनवतो. बनवतो काय? बनव मग, बनव. काहून इकडे येऊन बसले बाहेर?
अरे बा गरमी होय का काय होय वहिनी घरामध्ये? बापरे उकडल्या वाणीच लागत होतं रे देवा.
पण भुराशिंग भाऊ पंखा आहे ना, तरी गरमी होत होती का तुम्हाला?
किती गरम मारते त्या पंख्याचा हवा बापा वहिनी.
हो भुराशिंग भाऊ ते तर आहेच, पंख्याची हवा मोठी गरम मारते दुपारच्या वेळे. वहिनी आता असं करा, एसी लावून घ्या, एवढ्या गरमीमध्ये एसी लावून घ्या एसी. हम्म पहा लागन पहा आता रामलाल भाऊ, आता एसी कोणत्या काळात आपल्याकडून लावणं होते घरामध्ये तर.
काय गरज आहे का रामलाल भाऊ आपल्याला एसीची? हे नैसर्गिक एसीच तर देवानं लावून दिली आहे. बाहेर येऊन बसलं तर एसीच एसी. काय करतं ते मशीनची एसी? मशीन अंग थंड करते, काय कामाचं ते? माय बिन बिमार पडाचे धंदे. आपलं निसर्गच मस्त आहे. आपलं निसर्गात आपलं मातीशी जुडून राहायचं. गरमी झाली का आपलं बाहेर येऊन जायचं, मस्त धनान बाहेर झोपायचं रातचं.
आई आई आई.
वहिनी जर असं लवकर कर्जा, उशीर होते मला घरी जायला.
हो हो भुराशिंग भाऊ झालंच आहे, बातच बनते. हो हो झालंच आहे. आई काय हाय ना, मा सुनीले जराही समजत नाही गड्या. इथं मी उभी आहे पाहुणे समोर, ते आई आई करून मला बोलावून राहिले. काय झालं तर आता? आता मला माई सासू बोलते चांगली, आता मी काय करू? आता काय सांगू गड्या, आता बोलते, आता चांगलीच बोलते मला आता. काय झालं? हा तू तर जशीची तशीच उभी आहे, ते भरण्याही नाही ठेवली काय? आई मी पोहा पोहा नाही आहे आणि चहापत्ती बी नाही आहे, तर आता पोहा कशी बनवू आणि चहा कशी बनवू? वा व गौरी, आता तुला कोणतं अवॉर्ड देऊ मी? हं? काय बोलू आता तुले, काय म्हणू आता तुले? तिकडे ते पाहुणे बसले आहे, काही न काळाचे ते आले आणि ते भुराशिंग भाऊ घाई करून राहिले, त्याईले जावाले टाईम होईल. म्या म्हणलं त्याईले पोहे खाऊन जा, नाही म्हणत होते ते, म्या तरी जबरदस्तीने म्हणलं बसा. आता काय म्हणू त्याईले, आता माझी इज्जत खराब त्याच्या समोर. काय गौरी आता तुला काय बोलू मी? आई आता काय करू मी, माझ्या ध्यानच नाही राहिलं, खरंच माझ्या बिलकुल ध्यानातूनच सुटून गेलं. आता काय करू, ध्यान नाही राहिलं, हे शब्द तुझे ठरलेले हमेशाचे. आताच मी सामान आणलं, सामानासंग येत नव्हतं का हे सगळं? आता आई म्हणतो ना मी, ध्यानच नाही राहिलं माया. आता अशानं कसं होईन हो बापा गौरी, कसं होईन अशानं? मी नाही राहिली राहिली नाही राहिली तर कसं जमन आता? त्याईले काय त्याच्या समोर आता आणायला जाऊ काय? आम आताच येताना म्हटलं बुराशी भाऊन कशांता वहिनी लवकर करा, मला टाइम होते. आता अजून मी ते घेवायला जाईन तिथं आणि अजून आणन, अजून किती वेळ उशीर होईन. आता काय त्याईले म्हणू संपलं आमच्या घरी आहेच नाही जा, अशी म्हणू का आता त्याईले? जरासं ध्यान ठेवत जा गौरी, घरामध्ये जरासं ध्यान ठेवत जा. बिलकुल तुझं ध्यान नाही राहत, हं? बिलकुल तुझं ध्यान नाही राहत. काय करता ना काय नाही तर ध्यान कुठं राहते तुझं तर? मा हाती होतं ना, मा हाती होतं ना हे स्वयंपाकघर तेव्हा काहीच सरे नाही. हा स्वयंपाक घरात काहीच नाही सरे. आता तुझ्या हातात आहे तर हे सरलं ते सरलं, कधी हे नाही कधी ते नाही, चालूच राहते. आता रवा तर रवा रव्या काय आता रवा देतो का बापा? थांब मी बरोबर घुमवतो मी आता ते आणि जातो आणि घेऊन येतो बातच. तू तोपर्यंत ते कांदे गिंदे तरी कापून ठेव बापा, तेवढं तरी कर, नाही तर म्हणशील भुलली काही. अजून काही शेंगदाणे की आहे? हो ते आहे आई शेंगदाणे तरी घेऊन येतो बापा मी, तुला काही भरोसा नाही. हाय म्हणशील ना मग वेळेवर म्हणशील हायच नाही आई. मग घेऊन येतो मी भात. तू ते कांदे किंदे मिरचे कांदे कापून ठेव, भात घेऊन येतो मी. हो आई घेऊन या. देवा काय करू मी, काय करू काय आता चांगले आता कोण नाही राहिलं असतं तर चाल ठीक आहे, पण आता ते बसले त्याईले बसून ठेवलं आता आता राहू दे, आता काय बोलू.